नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनाचे ऑनलाईन फॉर्म एक जुलै दोन हजार चोवीसपासून ऑनलाईन भरणे सुरू होणार आहे. त्याकरता कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याकरता ही कागदपत्रे तुम्ही तयार ठेवावी. सदर योजनेचा लाभ मिळण्याकरता एक नंबरला आपल्याला योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, दोन नंबरला लाभार्थ्याचे आधार कार्ड, तीन नंबरवर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, ज्याला की आपण डोमेसिल सर्टिफिकेट असे म्हणतो. त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, डोमेसिल सर्टिफिकेट नसेल तर महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला. चार नंबरवरती आहे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. हा उत्पन्नाचा दाखला आपल्याला तहसीलदाराचा काढावा लागेल. याचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजाराच्या आत असणे अनिवार्य आहे. उत्पन्नाचा दाखला हा कुटुंब प्रमुखाचा असावा आणि लाभार्थीचे नाव त्याच्यामध्ये असावे, अशा प्रकारचा उत्पन्नाचा दाखला हा असावा. पाच नंबरला बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत. सहा नंबरवरती पासपोर्ट आकाराचा कलर फोटो. सात नंबरवरती रेशन कार्डची झेरॉक्स. आठ नंबरवरती सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. हमीपत्र हे तुम्हाला ई सेवा केंद्रावर त्या ठिकाणी मिळेल. ही सर्व कागदपत्रे तयार करून लवकरात लवकर आपण एक जुलै नंतर हा ऑनलाईन फॉर्म भरावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून या संबंधित व्हिडिओ तुम्हाला येत राहतील.